बॉलिवूडमध्ये अनेक वेळा मोठमोठे वाद झाले आहेत. कधी वादग्रस्त विधानं, कधी आत्महत्या प्रकरण, तर कधी ड्रग्ज रॅकेट. पण 2018 मध्ये जे घडलं त्याने संपूर्ण इंडस्ट्री हादरली. MeToo मोहिमेमुळे अनेक नामांकित लोकांवर गंभीर आरोप झाले आणि त्यात अडकलेलं आणि सर्वात गाजलेलं नाव म्हणजेच नाना पाटेकर. काय होतं नेमकं प्रकरण? तनुश्री दत्ताचे आरोप कितपत खरे होते? आणि सर्वात महत्वाचं, MeToo चळवळ खरंच सत्यासाठी होती की कुणाच्या स्वार्थासाठी? जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी विकास. तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग बघूयात खरं काय. तनुश्री दत्ता ही एक भारतीय अभिनेत्री आणि मॉडेल आहे, जी मुख्यतः बॉलिवूडमध्ये ओळखली जाते. तिचा जन्म 19 मार्च 1984 मध्ये झारखंडमध्ये झाला. 2004 मध्ये तिने फेमिना मिस इंडिया युनिव्हर्स किताब जिंकला आणि त्यानंतर बॉलिवूडमध्ये पदार्पण केले. तिचे प्रमुख चित्रपट म्हणजे आशिक बनाया आपने, भागम भाग आणि ढोल. हे प्रकरण 2008 सालचं आहे. हॉर्न ओके प्लीज या चित्रपटाच्या सेटवर तनुश्री दत्ताने आरोप केला की नाना पाटेकर यांनी तिच्या सोबत अश्लील वर्तन केलं आणि जबरदस्तीने तिच्यासोबत एक नृत्य सीन करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा तनुश्रीने सेट सोडला, चित्रपट सोडला आणि काही काळ इंडस्ट्री पासून दूर गेली. 10 वर्षानंतर 2018 मध्ये भारतात #MeToo चळवळ मोठ्या प्रमाणात सुरू झाली आणि तनुश्री दत्ताने पुन्हा एकदा नाना पाटेकर यांच्यावर गंभीर आरोप लावले. तिने सांगितलं की चित्रपटाच्या सेटवर नाना पाटेकर यांनी तिच्यावर जबरदस्ती केली होती आणि तक्रार करूनही कुणी मदत केली नाही. 2018 मध्ये तनुश्री दत्ताच्या या खुलाशांमुळे बॉलिवूडमध्ये एकच खळबळ माजली. अनेक बड्या कलाकारांनी MeToo मोहिमेला पाठिंबा दिला. नाना पाटेकर यांच्यावर मोठ्या प्रमाणावर टीका झाली आणि त्यांना अनेक चित्रपटांमधून वगळण्यात आलं. हाऊसफुल 4 मधून नाना पाटेकर यांना काढून टाकण्यात आलं. त्यांची प्रतिमा खराब झाली, काम मिळणं बंद झालं. अनेक लोकांनी तनुश्री दत्ताच्या समर्थनार्थ आवाज उठवला, पण काहींनी नाना पाटेकर यांना पाठिंबा देखील दिला, विशेषतः त्यांच्या सहकलाकारांनी. नाना पाटेकर यांनी सुरुवातीपासूनच या आरोपांचं खंडन केलं. मला माहित होतं की हे आरोप खोटे आहेत, त्यामुळे राग यायचा प्रश्नच नव्हता. खोट्या गोष्टींचा, आरोपांचा राग का यावा? आता तर या गोष्टी खूपच जुन्या झाल्यात. ज्या गोष्टी झाल्यात त्यावर आता काय बोलणार? खरं काय आहे ते सगळ्यांनाच माहिती आहे. जे घडलं नव्हतंच त्याबद्दल मी त्यावेळी काय बोलणार होतो? अचानक कुणीतरी येतं आणि म्हणतं तुम्ही हे असं केलं, आरोप करतं. त्यावेळी मी काय उत्तर द्यायला पाहिजे होतं? मी हे केलंच नाही हे सांगणं अपेक्षित होतं का? असं नाना पाटेकर यांनी एका मुलाखती दरम्यान म्हटलं होतं.
त्यांचे काही सहकलाकार आणि चित्रपट युनिटचे सदस्यही त्यांच्या बाजूने उभे राहिले. अनेकांनी सांगितलं की चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान असं काहीही घडलं नव्हतं आणि नाना पाटेकर हे सतत मर्यादित वर्तन करणारे व्यक्ती होते. 5 वर्षांच्या तपासानंतर 2023 मध्ये मुंबई पोलिसांनी कोर्टात अहवाल सादर केला, ज्यामध्ये नाना पाटेकर यांच्या विरोधात कोणताही ठोस पुरावा आढळला नाही. तनुश्रीच्या आरोपानंतर मुंबई पोलिसांनी संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली आणि त्यानंतर बी समरी रिपोर्ट न्यायालयात सादर केला. बी समरी म्हणजे पुरावे न मिळाल्यामुळे गुन्हा पुढे नेला जाऊ शकत नाही. न्यायालयाने हा अहवाल मान्य करत तनुश्रीची तक्रार फेटाळली. याचा अर्थ नाना पाटेकर यांना कायदेशीर दिलासा मिळाला आहे. तनुश्री दत्ताने दिलेल्या जबाबात अनेक तफावती आढळल्या. घटनेच्या वेळी उपस्थित लोकांनी सांगितलं की असा कोणताही प्रकार झाला नव्हता. नाना पाटेकर यांच्यावर गुन्हा सिद्ध करता येईल असे कोणतेही पुरावे उपलब्ध नव्हते. तनुश्री दत्ताने हा निकाल येताच पुन्हा एकदा आपला संताप व्यक्त केला. तिने म्हटलं की पोलिसांनी व्यवस्थित तपास केला नाही आणि संपूर्ण सिस्टीम तिच्या विरोधात काम करत आहे. तिने नाना पाटेकर आणि इतर बड्या लोकांवर आरोप करत सांगितलं की बॉलिवूडमध्ये शक्तिशाली लोकांना वाचवण्यासाठी सगळ्या यंत्रणा एकत्र येतात. काही लोक म्हणत आहेत की MeToo चळवळीमुळे खऱ्या पीडितांना न्याय मिळतो, पण खोट्या आरोपांमुळे निर्दोष लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. काही लोक अजूनही मानतात की तनुश्री दत्ताने जे आरोप केले ते खरे असू शकतात, पण ती पुरावे सिद्ध करू शकली नाही. नाना पाटेकर यांचे चाहते आणि काही बॉलिवूड कलाकारांनी या निर्णयाचं स्वागत केलं आणि त्यांना पुन्हा बॉलिवूडमध्ये काम द्यावं अशी मागणी केली. #MeToo ही एक जागतिक चळवळ आहे, जी महिलांवरील लैंगिक शोषण, छळ आणि गैरवर्तनाविरोधात सुरू करण्यात आली. या मोहिमेमुळे अनेक महिलांना आणि काही पुरुषांनाही आपले अनुभव उघडपणे सांगण्याची संधी मिळाली. 2006 मध्ये अमेरिकन सामाजिक कार्यकर्ता तराना बर्क यांनी ही चळवळ सुरू केली. त्यांनी लैंगिक अत्याचाराच्या बळी ठरलेल्या महिलांना मदत करण्यासाठी MeToo हा शब्द प्रयोग वापरला. पण ही चळवळ मोठ्या प्रमाणावर समोर आली 2017 मध्ये, जेव्हा हॉलिवूडमधील प्रसिद्ध निर्माता हार्वी वाईन्स्टीनवर अनेक महिलांनी लैंगिक शोषणाचे आरोप लावले. अभिनेत्री अलिसा मिलानो हिने ट्विटरवर महिलांना आपले अनुभव शेअर करण्यासाठी #MeToo हा हॅशटॅग वापरण्यास सांगितलं आणि ही चळवळ जगभरात पसरली. 2018 मध्ये भारतातही #MeToo चळवळ जोर धरू लागली. अनेक महिलांनी सोशल मीडियावर आपले अनुभव शेअर केले आणि बॉलिवूडमधील बड्या नावांवरही आरोप झाले. काही प्रमुख प्रकरणं होती नाना पाटेकर आणि तनुश्री दत्ता.
साजिद खान जे प्रसिद्ध दिग्दर्शक आहेत, त्यांच्यावरही विविध अभिनेत्रीचे आरोप आहेत. ऋतिक रोशनच्या सुपर 30 सिनेमाचे दिग्दर्शक विकास बहल यांच्यावरही MeToo आरोप झाले, पण नंतर ते सिद्ध झाले नाहीत. अनु मलिक यांच्यावरही आरोप झाले, पण त्यांनाही न्याय मिळाला. आलोक नाथ यांच्यावरही गंभीर आरोप झाले होते. 2018 मध्ये MeToo चळवळीमुळे अनेक महिलांनी आपले अनुभव मांडले आणि काही आरोपींवर कारवाईही झाली. पण त्याच वेळी काही खोटे आरोपही समोर आले, ज्यामुळे काही लोकांचं करिअर संपलं. न्यायालयाच्या निर्णयानंतर नाना पाटेकर आता पुन्हा बॉलिवूडमध्ये परतण्याची शक्यता आहे. ते welcome 3 आणि काही मराठी प्रोजेक्ट्समध्ये काम करत असल्याचं बोललं जातं. नाना पाटेकर यांना न्यायालयाने दिलासा दिला, पण MeToo चळवळीच्या नावाखाली खोटे आरोप करून एखाद्या व्यक्तीचं संपूर्ण करिअर संपवण्याचा हा प्रकार कितपत योग्य आहे, यावर अजूनही मोठा वाद सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं? तनुश्री दत्ताचे आरोप खरे होते का? का हे फक्त प्रसिद्धी मिळवण्यासाठीचं पाऊल होतं? आणि अशा प्रकारच्या चळवळींचा गैरवापर होतोय का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या KharaKay या चॅनलला सबस्क्राईब करा.